भल्या मोठ्या अजगराने केले बकरीला ठार, लोधीटोला येथील घटना. एका भल्या मोठ्या अजगर सापाने बकरीला ठार मारल्याची घटना तिरोडा तालुक्यातील लोधीटोला येथे दिनांक 19 जुलै रोज शुक्रवारच्या सायंकाळी 5 वाजता दरम्यान घडली. याबाबत प्राप्त माहितीनुसार लोधीटोला येथील शैलेश जोशीलालजी तिवडे हे नेहमीप्रमाणे आपल्या बकऱ्या घेऊन त्यांना चारण्यासाठी घेऊन गेले होते. सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान ते बकऱ्यांना परत घेऊन येत असताना लगतच असलेल्या नाल्यामधून एका भल्या मोठ्या अजगर सापाने बकऱ्यांच्या कळपाच्या दिशेने निशाणा साधत पाण्यातून बकऱ्यांच्या दिशेने लांब उडी घेतली व एका बकरीला आपल्या जबड्यात पकडून पाण्यात ओढले. शैलेश तिवडे यांना काही कळायच्या आत सापाने बकरीला पाण्यात ओढले होते. अजगराला पाहून शैलेश तिवडे अतिशय घाबरले. त्यांनी गावात येऊन घडलेला प्रसंग सांगितला. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. लगेच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली असता त्यांच्यासमोर एक भला मोठा अजगर पाण्यामध्ये बकरीला गुंडाळलेल्या अवस्थेत दिसला. तोपर्यंत बकरीचा मृत्यू झाला होता. गावकऱ्यांनी आरडाओरडा केला, परंतु अजगराने ती जागा सोडली नाही. तो त्याच ठिकाणी राहिला. दिनांक 20 जुलैला सकाळच्या दरम्यानसुद्धा त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता अजगराने बकरीला अर्धे गिळंकृत केल्याचे निदर्शनास आले. यात शैलेश तिवडे यांच्या बकरीची किंमत जवळपास 20,000 रुपये सांगितली जाते. सदर बकरी मृत पावल्याने शेतकरी असलेल्या तिवडे यांचे जवळपास 20,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. त्यांना आर्थिक मदत देण्यात यावी अशा प्रकारच्या मागणीचा सूर भारतीय जनता युवा मोर्चा तिरोडा शहर अध्यक्ष शीतल तिवडेसह लोधीटोलावासियांकडून उमटत होता.